मित्रांनो, आपण अनेकदा ऐकतो, थोडं थोडं वाचवा, पुढे मोठं मिळेल. पण आपल्याला नेहमी वाटतं, पाचशे किंवा एक हजार दर महिन्याला गुंतवून काय फरक पडणार? आज मी तुम्हाला अशा व्यक्तीची खरी कथा सांगणार आहे ज्याने हाच छोटा पाऊल उचलला आणि आपल्या आयुष्यात मोठा बदल घडवला. ही गोष्ट आहे अमोल देशमुख यांची. नागपूरमध्ये राहणारे एक मध्यमवर्गीय कर्मचारी. त्यांचं पहिलं पगार होतं फक्त पंधरा हजार. त्यांच्या घरात नेहमीच पैशाची चणचण होती. एक दिवस ऑफिसमधील त्यांचा मित्र म्हणाला, अरे एस आय पी सुरू कर, महिन्याला पाचशे टाक, तुला फरक दिसेल. अमोल हसले आणि म्हणाले, अरे पाचशेमध्ये काय होणार? पण मित्रांनी एकच वाक्य सांगितलं, सुरुवात छोटी असली तरी सातत्य मोठं बनतं. हे वाक्य त्यांच्या मनात बसलं. त्यांनी पहिलं एस आय पी सुरू केलं, पाचशे रुपये प्रति महिना. इक्विटी म्युच्युअल फंड निवडला. सुरुवातीला मार्केट खाली गेलं, ते घाबरले. पण मित्रांनी समजावलं, एस आय पी म्हणजेच लाँग टर्मची गोष्ट आहे, घाई केलीस तर नुकसान होईल. त्यांनी संयम ठेवला. दर महिन्याला पाचशे रुपये गुंतवत राहिले. नंतर ते एक हजार, मग दोन हजार करत गेले. पाच वर्षांनी त्यांनी त्यांच्या स्टेटमेंटवर नजर टाकली. एक लाख वीस हजार रुपये गुंतवले आणि त्याची किंमत झाली होती एक लाख नव्वद हजार. तेव्हा त्यांना पहिल्यांदाच कंपाऊंडिंगची जादू कळाली. त्यांना वाटलं, हे तर खरं पैसे वाढवण्याचं झाड आहे. ते नियमितपणे एस आय पी वाढवत गेले. प्रत्येक पगारवाढीबरोबर दहा टक्के एस आय पी वाढवली. बारा वर्षानंतर त्यांनी एकूण आठ लाख गुंतवले आणि त्यांची किंमत जवळपास चोवीस लाख झाली. या दरम्यान त्यांनी कधीही एस आय पी बंद केली नाही, मार्केट खाली असताना देखील नाही. कारण त्यांना समजलं होतं की घसरण ही संधी असते, धोका नाही. आज अमोल देशमुख पंधरा वर्षानंतर त्यांच्या एस आय पी पोर्टफोलिओत एक कोटी दोन लाखापेक्षा जास्त संपत्ती जमा झाली आहे. त्यांनी हे पैसे कधी एकदम नाही, तर थोडं थोडं सातत्याने गुंतवले. ते म्हणाले, मी कोट्याधीश झालो हे महत्त्वाचं नाही, महत्त्वाचं म्हणजे मी शिस्त शिकलो. एस आय पी ही फक्त गुंतवणूक नाही, ती एक सवय आहे. स्वतःवर, आपल्या भविष्याचा विश्वास ठेवण्याची सवय पाहिजे. जर तुम्ही आज पाचशे, एक हजार, दोन हजार जरी गुंतवले तरी दहा पंधरा वर्षांनी तुम्ही अमोलसारखे बनू शकता. सुरुवात लहान ठेवा, पण सातत्य मोठं ठेवा. तर मित्रांनो, आजच एक एस आय पी सुरू करा, कारण योग्य वेळ आता आहे. आणि लक्षात ठेवा, मार्केट टाईम करायचा नाही, मार्केटमध्ये टाईम घालवायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.